नमस्कार मित्रांनो, Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या लोकमत वृत्तपत्रात धार्मिक अल्पसंख्याक शाळेची जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. ही शाळा 100% अनुदानित आहे. जाहिरात सविस्तर पाहूया. संत अँथोनी एज्युकेशन सोसायटी, अजनी, नागपूरद्वारा संचालित 100% अनुदानित संत अँथोनी शाळा, अजनी, नागपूर 440003, धार्मिक अल्पसंख्याक येथे खालील पद भरणे आहे. अनुक्रमांक 1, पदाचे नाव प्राथमिक मुख्याध्यापक. पदाचे नाव आहे प्राथमिक मुख्याध्यापक. प्रवर्ग खुले, जागा 1, शैक्षणिक पात्रता BA D.Ed. या ठिकाणी कुठेही सेंट्रलची TET किंवा महाराष्ट्राची TET याबद्दल कुठलाही शिक्षक पात्रता परीक्षेचा उल्लेख केलेला नाही. म्हणजे केवळ BA D.Ed याच शैक्षणिक पात्रतेवर आपल्याला प्राथमिक मुख्याध्यापक बनण्याची सुवर्णसंधी आहे. मुलाखत दिनांक व वेळ पहा दिलेला आहे 16 मार्च 2024 सकाळी 11:30 वाजता. सूचना: सदर संस्था धार्मिक अल्पसंख्याक असल्यामुळे महाराष्ट्र शासनाच्या नियमानुसार खुल्या प्रवर्गातील लागू वयोमर्यादेमध्ये असणाऱ्या अर्हता प्राप्त उमेदवाराची पदभरती करण्यासाठी अर्ज मागविण्यात येत आहे. तरी सर्व गरजूंनी दिनांक 16 मार्च 2024 शनिवार रोजी सकाळी 11:30 वाजता संत अँथोनी शाळा, अजनी, नागपूर येथे मुलाखतीसाठी स्वखर्चानी ओरिजिनल दस्तावेजासह उपस्थित राहावे. दिनांक 6/3/2024. सचिव, संत Anthony education society, Ajni, Nagpur, PTR number F1633.